तर नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7:45 आणि आता नुकतंच पाणी सुरू झालेला आहे. पाऊस आमच्याकडे सुरू झालेला आहे. तुमच्याकडे येत आहे की पाऊस नाही येत आहे मला नक्की सांगा. भर दिवसा मी लाईट सुरू ठेवला आहे. हे बघा मित्रांनो, अंधाराच एवढा पडलेला आहे की घरात काही दिसेनासं झालेलं आहे. पूर्ण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे, बघत राहा मित्रांनो नक्कीच व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो पाऊस सुरू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो काय पाऊस सुरू आहे ते बघा मित्रांनो. तिकडे ते चिकूचे झाड लावलेलं आहे, इकडे बेलाचं झाड आहे. तर बघा मित्रांनो, जवळपास एक आता 15 ते 20 दिवसाच्या नंतर तब्बल आमच्याकडे पाऊस सुरू झालेला आहे. हा जवळपास एखादी महिन्याच्या जवळपास एक पाऊस सुरू झालेला आहे. जवळपास एक महिना आला तर त्याच्यानंतर पाऊस आलेला नाही आहे आता. त्याच्यामुळे बघा मित्रांनो पाऊस वाढला आता. अरे हो यार, पाऊस वाढला मित्रांनो आता. मित्रांनो गरमी आणि त्यामुळे होत असलेल्या उत्पन्न बिमाऱ्या यामुळे पण पावसाच्या प्रभावामुळे पण होऊ शकतात. नक्की मला पाहिजे तेवढी आयडिया नाही मित्रांनो. पण या पाऊस न पडण्याच्या कारणाने मित्रांनो बऱ्याच काही बिमाऱ्या उत्पन्न व्हायला लागल्या, जसे चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू. आमच्याकडे तर विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये चिकनगुनिया आणि डेंग्यूचं प्रमाण तर खूप जास्त आहे मित्रांनो. तापच एवढे भयंकर प्रमाणात आले आहेत की ते उतरायचं काही नाव होत नाही आहे. खूप मित्रांनो भारी पाऊस सुरू आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस हा आता अति वाढलेला आहे बघा. आणि घरामध्ये तर पूर्णपणे अंधार पसरलेला आहे. हा बघा मित्रांनो, घराच्या आतमध्ये काहीच दिसेनासं झालेलं नाही. थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा. आता लाईट लावेल त्याच्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे बघा, लाईटाशिवाय काहीच नाही दिसत आहे मित्रांनो. बराच अंधार घराच्या आतमध्ये पडलेला आहे. एवढा अंधार पडलेला आहे का काही नाव नाही. स्वतःला आरशामध्ये बघितलं तरी स्वतःचा चेहरा नाही दिसत मित्रांनो, एवढा अति जास्त अंधार पडलेला आहे. खूप जास्त अंधार पडलेला आहे मित्रांनो. हे ढगाळ वगैरे वातावरण जमायला, त्याच्यामुळे घरात चक्का अंधार पडलेला आहे. आणि भर दिवसा मी आता लाईट लावून भरलेलो आहे इथं, तुम्ही बघितल्याच असाल. हे बघा पूर्ण उजेड पडलेला आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे पाऊस येत आहे की नाही येत आहे मला नक्कीच सांगा. आणि आपल्या मराठी यूट्यूबरला आणि मराठी सदस्याला महाराष्ट्राच्या तुमचा भरपूर प्रमाणात सपोर्ट असू द्या, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही. आणि व्हिडिओला मित्रांनो पूर्णपणे बघत चला. मला माहीत आहे माझे व्हिडिओ बरेचसे जण बघतात आणि नाही पण बघतात, पण पूर्णपणे बघत चला मित्रांनो, एवढंच बोलणार आहे. आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो जाता जाता एकच गोष्ट बोलणार आहे पुन्हा एकदा, मित्रांनो नक्कीच व्हिडिओला पूर्णपणे बघत चला. सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच नवीन नवीन कंटेंट, नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतीलच. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि तोपर्यंत पावसाचा पाण्याचा आनंद घ्या. बघा बघा कसा पाऊस सुरू आहे, भारी आहे ना. यायला तर मित्रांनो एवढं भारी येत आहे पाऊस की काही नाव नाही, व्हायलाच हवं. खूप मित्रांनो गरमी सुरू होती आमच्याकडे आणि कूलर वगैरे पण या पावसाळ्याच्या सीझनमध्ये कधी वापरताना मी बघितलेला नाही. काही ठिकाणी लावत पण असेल, परंतु मित्रांनो आमच्याकडे नक्कीच कूलर पण सुरू आहे. काय करणार आहे, गरमीच एवढी तापट आहे मित्रांनो की उकळत्या पाण्यासारखं, उकळत्या बटाट्यासारखं माणसाला वाटायला लागला मित्रांनो घरामध्ये. शक्यतो तर कोरडाच कूलर मित्रांनो लोक वापरत आहेत, पाणी टाकून वापरत नाही, कारण की डासाच्या प्रभावामुळे त्यांनाही ठाऊक आहेत. पण बरेच जण मित्रांनो कूलर देखील चालू करून आतमध्ये राहत आहेत. काय करणार आहे मित्रांनो, एवढंच उघडल्यासारखं वाटतंय की काही नाव नाही. चला मित्रांनो भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, बाय. तर मित्रांनो बघा काय भारी पाऊस यायला लागलेला आहे. जवळपास तब्बल एक महिन्यानंतर मित्रांनो आजचा पाऊस आमच्याकडे व्हायला लागलेला आहे. तुमच्याकडे पाणी पाऊस हा होत आहे की नाही मला नक्की सांगा आणि आनंद घ्या पावसाचा.